दूध आहे आपलं, तुम्ही कोणतंही दूध घेऊ शकता, आमचं गाईचं दूध आहे. आता याच्यात मी रवा टाकते. नमस्कार मंडळी, आमच्या चॅनलमध्ये तुमचं स्वागत आहे. आमच्या चॅनल नाव आहे Nisha and Mummy Recipe. तर आता मी आईंकडे आलेली आहे. तर आज आहे नवरात्राची अष्टमी आहे, आठवी माळ आहे.
अष्टमी. अष्टमी. हा. हं.
आजचा मोरपंखी कलर आहे. तुम्हाला वाटत असेल आम्ही दोघींनी काही साड्या नेसल्या नाहीये. माझी आता आम्हाला कडकण्या करायची आहे म्हणून मी काय साडी वेअर नाही केली. नाशिकला खूप पाऊस चालू आहे, तर मी ड्रेसच घातला आणि आईनी पण ही साडी नेसलेली आहे. तर आता घरातच सध्या पाऊस चालू आहे ना, तर मूड पण नाही येते काही करायचा. तर तुम्हाला आमचे घट कसे बसलेले आहे ते दाखवते मी, आणि आज कडकण्या कशा करतो आम्ही तेही तुम्हाला दाखवणार आहे. तुम्हाला दाखवते. आई काय म्हणता, बोलता?
काही नाही, आज नवी माळ, अष्टमी आहे, नवी आठवी माळ आहे आणि आमचं धान्य मस्त आलेलं आहे आणि दाखवलंच मग तुम्हाला असं.
आठवी. हां, दाखवते मी.
हां.
तर हे बघा, सुंदर असं आम्ही घट बसवलेले आहे. तर हे बघा, धन किती आलेले बघा, किती सुंदर आलेले आहे. तर तुम्हाला खरं सिरियसली सांगते, आई जेव्हा हे सगळं प्रॉपर एकदम छान घट वगैरे बसवतो ना आम्ही, तर हे बघा धन नेहमी ना खूप येतं. हे बघा, छान अशा आपल्या ज्या आहे त्या माळी लावावं लागतं आपल्याला, रोज रोज एक दिवसाची वेगळी असते. तर हे बघा पूर्ण अशा लावलेलं आहे. इकडे देव आहे, हा आपला अखंड दिवा. तो विजायला पण तुम्हाला माहितीच आहे सगळं, तो विजायला नको. तर आता सुंदर अशी आता मी रांगोळी काढते, थोडंसं इथे दिवा वगैरे लावून घेते. तर तुम्हाला माहितीच आहे आपण सुंदर असं पण नेहमी सकाळी पूजा करत असतो. तर म्हटलं आता छान आपण रांगोळी काढून घेऊ. तर मी रांगोळी काढून घेते, मग पूजा करते, मग आम्ही छानशी अशी आरती करू आम्ही. मला कमेंट सेक्शनमध्ये नक्की सांगा तुम्ही कधी कडकण्या करतात, कोणी सातव्या माळीला करतात, कोणी आठव्या, कोणी, हा ना आई, सगळ्यांची एक वेगवेगळी पद्धत असते.
हो, वेगवेगळं काय ते.
हां, तर छान असे सुंदर अशी मी रांगोळी काढलेली आहे, छान दिसते. पूजेची सगळी तयारी करून ठेवली. आता आम्ही कडकण्या करायला घेऊ. मग कसं जेव्हा फुलोरा लावून आम्ही, फुलोरा नाही तर मग तेव्हा आम्ही आरती करू.
हं.
तुम्हाला आमची मी देव दाखवते. तर ना लाईट गेली इथं, आता जस्ट आताच गेली लाईट. हा ना.
चांगलं आहे बस.
तर हे बघा मी आता आहे ना तुम्हाला कडकण्या कशा करतो आम्ही, सगळ्यांना मला माहिती येतच असतात, पण आमची काय पद्धत आहे ती मी तुम्हाला दाखवते. तर ही वाटी आहे, एवढा मी 2 वाट्या मैदा घेणार आहे. तर आम्ही सम्राटचाच वापरतो. तर बघा एक वाटी मैदा, 2 वाट्या घेणार आहे मी.
आई पण आहे इथे उभ्या. <laughs> म्हटलं ना दाखवू आधी आपण, मग असं ठेवू. हे बघा, 2 वाटी मैदा. मैद्याच्या बनवतो आई, गव्हाच्या पण पिठाच्या बनवतो ना आई?
हो, गव्हाच्या पिठाचे बनवतो.
सांजोऱ्या.
हो, गव्हाच्या पिठाच्या करतो.
तर आता हे पीठ घेतलेलं आहे आपण. तर आता आपल्याला पुढची प्रोसिजर काय करायची मी तिथे सांगते. आपल्याला ना दूध आहे ना आपलं दूध आणि पिठी साखर आपल्याला हे एकत्र कालवायचं आहे. तर हे बघा, मी साखर घेते. तुम्हाला हवी असेल तेवढं, म्हणजे तुमचं पिठाचं प्रमाण किती असेल त्यावर डिपेंड आहे तुम्ही किती घेणार आहे. तर आपल्याला एवढी साखर घ्यायची आहे. तर याची मी पिठी साखर करून घेते. दूध आहे आपलं, तुम्ही कोणतंही दूध घेऊ शकता. आमचं गाईचं दूध आहे. आता याच्यात मी रवा टाकते. आपला रवा याच्यात भिजवायचा आहे आणि आपली जी पिठी साखर आहे ती पण आपल्याला याच्यात भिजवायची आहे. चम्मच घेते मी. हे आपल्या एका साईडला ठेवून द्यायचं आहे भिजवून. तर मी याच्यात थोडीशी हळद टाकली. आम्ही हळद टाकतोच ना नाही.
हो, हळद टाकतो आपण.
तर हे आहे आपलं कडकडीत मस्त. इकडे मी मोहन करते तयार. हे बघा.
मिठाचं महत्त्व म्हणजे हे 14 रत्न निघाले समुद्रातून.
हां,
समुद्रातूनच मीठ निघलेलं आहे. तर हे 15वं, हे कोणत्याही याला चव आणतं, नाही तर चविष्ट लागत नाही.
मिठाशिवाय चव नाही कोणत्याही गोष्टीला, कोणताही पदार्थ, मग तो गोड असो.
हां, किती बी सुंदर केला पदार्थ आणि त्यात मीठ नसलं तर चवच नाही लागत.
नाही, बरोबर आहे. तर बघा किती सुंदर असा आपण जेवढं दूध होतं आपलं भिजवलं होतं सगळं रवा ते, त्याच्यातच मी पाणी वापरलेलं नाही याच्यात, मी दुधातच भिजवलेलं आहे. तर बघा, छान असा गोळा तयार झालेला आहे. आपल्याला हे 10 ते 15 मिनिटासाठी ठेवायचं आहे. आता मी याच्यात झाकून ठेवते. आपला सुती कपडा वगैरे असतो, तुम्ही ठेवू शकता. तर सुंदर असं पीठ तयार झालेलं आहे आपलं. हे थोडं भिजवून झालं का सुंदर अशा कडकण्या आपण करायला घेऊ. आता मी हे सुंदर <laughs> झाकून घेते, ठेवते, त्याच्यावर सुती कपडा ठेवते. तर तुम्हाला माहितीच आहे, मी पीठ छान असं भिजायला ठेवलेलं आहे, त्याला 20 मिनटं ठेवायचं आहे आपल्याला. तोपर्यंत आई ना छानसं आपल्याला कपालेश्वरचं महत्त्व सांगणार आहे. तर तुम्हाला बोलू मी धार्मिक गोष्टी त्यांना खूप माहिती आहे. दर सोमवारी तुम्हाला माहिती आहे त्या जातच असता महादेवांना, तर त्या थोडंफार सांगतील. मग त्यांना म्हटलं बोला, त्या बोलत नव्हत्या, म्हटलं बोला तुम्ही सांगा थोडंसं. आई सांगा, कपालेश्वर कसं काय नाव पडलं?
हां, ते कपालेश्वर कसं नाव पडलं? ब्राह्मण होता आणि ब्राह्मण असल्यामुळे तो पाच तोंडाचा होता. पाच तोंड असल्यामुळं एक तोंड निंदा करायचं आणि चार तोंड त्याची स्तुती करायचं. पण शंकर क्रोधित आहे ना, शंकराने त्याचा धडच कापून टाकलं. कापल्यानंतर मग ब्रह्महत्या पाप लागलं शंकराला. मग ते पाप धुण्यासाठी तो खूप पृथ्वीवर फिरला बा.
मग इथं आला आपल्या नाशिकमध्ये. मग नाशिकमध्ये आल्यानंतर आपली रामकुंडावर आला आणि शंकरानं तिथं जटा आपटलेली आहे या त्र्यंबकेश्वरला. मग तिथून गंगा आली.
हां, हां, हां.
गंगा मग इथं राम राम राहिलेले आपले 12 हे आपल्या रामकुंडावर आंघोळीला यायचे.
रामकुंडावर. हो.
मग तिथं आंघोळीला आल्यानंतर त्यांना नंदी भेटला छोटा, म्हणजे बैल भेटला नंदी.
हां, हां.
तर म्हणे, देवा तुम्ही का बरं फिरता? तर म्हणे, मी माझ्याकडनं असं असं पाप झालं, तर बा मला हे काहीतरी त्याचं प्राचित हे काय म्हणतात हे करायचं आहे बुवा असं.
प्रायश्चित करायचं, बरोबर.
हां, तर मग म्हणे तुम्ही ना इथं आंघोळ करा आणि इथं तप करा.
हां.
मग तिथं ते रामकुंडावर आंघोळ करायचे शंकर भगवान आणि इथं येऊन तपस्या करायचे.
हं.
मग असं करता करता त्यांचं 12 वर्ष झाले.
ओके.
मग त्यांचं सगळं ते धुवून घेतलं, म्हणजे पाप झालं बा पूर्ण असं होऊन गेलं.
धुवून घेतलं. हो.
नंतर मग ते नंदीला त्यांनी तिथं गुरु मानलं.
हां.
गुरु मानलं नंदीला. तर ती मेन पिंड आहे ना मधली, तिच्या पुढं नंदी नाही आहे. चौबाजू, हां, कपालेश्वरला चौबाजूनी पिंड आहे, त्यांच्या पुढं नंदी आहे, पण मधल्या पिंडीवर पुढे नंदी नाही आहे.
कपालेश्वरला ना आई? हां, बरोबर. नाही आहे.
का तर तिथं शंकराने नंदीला गुरु मानलेलं आहे. मग गुरु मानलेलं आहे म्हणून त्यांना पुढं मग मेन पिंडी पुढं गुरु हे नंदी नाही आहे.
हं. हं.
चौबाजूनी बघशील ना पिंडाजवळ, तर प्रत्येक पिंडीजवळ नंदी आहे.
हं.
तर गुरु मानल्यामुळं त्यांनी म्हटलं की माझ्या समोर तू बा गुरूंना समोर ठेवू शकत नाही असं. मग त्यांना गुरु मानलं. कपाले म्हणजे कपालेश्वर म्हणजे याचं धड काप हे चिरलं ना ब्राह्मणाचं, तर क म्हणजे हे सर आहे बा त्याचं कपालेश्वर, म्हणजे त्याचं धड कापून टाकलं ना हे शिर, त्याच्यामुळे त्याला नाव कपालेश्वर नाव पडलं.
हां. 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 असं पडलं. असं पडलं मग.
हां, मग तिथं पिंड पण आहे आणि ते ब्राह्मणाचं पाच तोंडाची मूर्ती पण आहे पितळाची.
मूर्ती पण आहे. हां.
तर ती पाच तोंड आहे त्या पितळाच्या मूर्तीला, अजून बी येते.
हो, हो. अजून पण.
आणि नंदी नाही आहे फक्त, म्हणून हे 12 ज्योतिर्लिंगमध्ये नाही आहे, पण त्याचा महिमा खूप आहे कपालेश्वरचा.
नाही. हं.
12 ज्योतिर्लिंगमध्ये नाही आहे तो कपालेश्वर, पण त्याचा खूप महिमा आहे कपालेश्वर.
बरोबर. बरोबर.
म्हणजे ज्यांना मूलबाळ होत नाही ते तिथं जाता, आंघोळ करता.
आंघोळी करतात त्या आपल्या का सोमवारच्या आंघोळी असतात 11 ना आई?
हां, सोमवारची आंघोळ करता, पौर्णिमेला, म्हणजे जसे जसे नवस असला तसा तो पूर्ण होऊन जातो तिथे कपालेश्वर.
हं. तसं करतात. हं. तर बऱ्याच जणांना कळालं असेल आई कपालेश्वरचं काय महत्त्व आहे, कसं नाव पडलं. आईने खूप छान सांगितलं. आणि आई, आपण घट वगैरे कधीपासून बसवतो ते सांगा थोडंसं.
माझं लग्न झाल्या माझा मुलगा मोठा 5 वर्षाचा होता तेव्हापासून मला म्हणजे काही नव्हतं माहिती, पण मग आपल्या आजीने सांगितलं का बा आपल्या घरी गट बसतात, मग ना मला माहिती नव्हतं, पण मग एक बाई होती मैत्रीण, तिने मला पहिल्यांदा बसवून दिला घट, अशा पद्धतीने बसवायचा.
हं.
मग तेव्हापासून मी घट बसवायला लागली आणि मग उपास करायची, 9 दिवसाची मस्त उपास करायची, घट बसवायची, छान होत. पण मला ना आता उपास नाही होत, फक्त मी उठता बसता उपास करते आणि घट बसवते.
आणि आता थोडं तुम्हाला माहिती आहे, थोडंसं वयानुसार तब्येतीनुसार नाही होत, तर आता एवढी क्षमता पण राहिली नाही आपल्यामध्ये, खाणं पिणं पण आता एवढं हे राहिलं नाही, तर नाही होत आता, नाही का. तर छान असे आमचे घट आता जसं आई लग्न करून आल्या तेव्हापासून मोठे भाऊ 5 वर्ष तेव्हापासून आम्ही घट बसवतो आहे. तर असं आहे. तर आईने छान छान सांगितलं आहे, त्या आता छान आता बोलायला लागलेल्या आहे, मस्त बोलतात त्या. आणि त्यांच्या बैठकीच्या तुम्हाला मी सांगितलं याच्यावर, त्यांच्या बैठकीच्या मैत्रिणी आहे, त्यांनाही खूप आनंद होतो आईंना बघून, कधी कधी व्हिडिओमध्ये बघतात, छान ग छान करतात तुम्ही. तर मी पोळपाटात थोडं तेल घेतलं, तर सुंदर असं आपलं ना पीठ छान मळून झालेलं आहे. थोडं तेल लावून मी मळून घेते. आई आता छान गोळे करून ठेवतील, ते झाकण पण ठेवून देऊ आपण, झाकून नाही लागणार आपल्याला.
थोडं थोडं नाही हां,
नाही. तर हे आपलं कणिक मळून झालेलं आहे. आई आता मला छान असे उंडे करून देतील. एवढा घ्यायचा, मी दाखवते. असे सगळे आपण करून ठेवू. आता मला करून देतील.
मस्त झालं नरम आहे बाई, असं वर येतं ते.
हे बघा, तुम्हाला दिसत असेल, खूप छान झालं पीठ. तर माझी ही कडकणी लाटून झालेली आहे. हे बघा, तर सुंदर आपलं तेल पण तयार झालेलं, गरम झालेलं आहे. बघते मी थोडंसं टाकून, थोडं आपल्याला नॉर्मल कडकडीतच होऊ द्यायचे तेल, म्हणजे जास्त गरम पण नको आहे, नाहीतर डायरेक्ट त्या जास्तच हे होऊन जातं ना, तापून जातं तेल आणि भाज खूप ब्लॅक असं काळपट होऊन जातात खूप.
आणि मध्यम गॅस ठेवला ना मस्त होतात मग असं.
तर हे बघा, आम्ही ही साईज घेतो, सगळ्यांची वेगवेगळी पद्धत असते. तर बघा सुंदर असे आपली तळल्या जाते कडकणी. हे बघा, मी ह्या ज्या पुरीला आहे त्या आता नॉर्मल छोटे छोटे असे होल करून घेणार आहे, जेणेकरून फुगायला नको ना आई जास्त, मग ते नरम नरम होऊन जातात त्या. छान कलर येतोय आपल्याला, अप्रतिम दिसत आहे त्या. मी तुम्हाला जळून दाखवते.
तर आता दुसरीही लाटून झालेली आहे आपली. तर आता मी सर्व ज्या आहे कडकण्या सगळ्या करून घेते, मग दाखवते. तर हे बघा, छान अशा आपल्या कडकण्या तयार होत आहे. हे बघा, तर आईने छान असे उंडे करून दिले. अजून बाकी आमच्या तळतोय आम्ही. तर आता मी आईंना करून देते. आई तळत आहे आता. आई म्हणे मग पटकन होऊन जातील, दोघी मिळून करू आपण. बरेच जण जे आपलं देवीचं शृंगार राहतं, वेणी बनवतात, हा नाही वेणी, हां
हम्म. वेणी, फणी, चूल, काय लय बा काय काय शिंगार बनवतात देवीचा.
हां, शृंगार जसं बनवलं तसं.
हम्म. आमचं कसं साधं, म्हणजे एकदम साधं सिंपल आहे बा असं. बरोबर आहे का पाय?
हां बरोबर, आताही बरोबर.
हं. म्हणजे कसं, आणि ते साधं सिंपलच करायचं आपल्याला ना, अवघड काही होत नाही असं. हे पाणी.
फायनली आमच्या कडकण्या झालेल्या आहे. एक शेवटची बाकी आहे, तर ही मी टाकते. सर्व झाले आता. कोणी कडकण्या म्हणतं, कोणी फुलोरा म्हणतं, हा ना, जे ज्याची एक पद्धत वेगवेगळी बोलण्याची. तर मी तुम्हाला एक फोडून दाखवते किती सुंदर आणि अशा कुरकुरीत झालेल्या आहे त्या, कुरुम कुरुम. तर बघा, हे बघा, तुम्ही बघा, हे बघा, एकदम छान झाल्या. तर ह्या आता आम्ही फुलोरा तयार करतो आणि दाखवते. आई हे बघा फुलोरा तयार करताय. आता असेच आई करून घेतील मामी देवाला. तर आता आम्ही दोघी पूजा करून घेतो.
इथली त्या बाया पण आलत्या ना त्या दिवशी, छान झालं हो म्हणे तुमचं, आमच्या इथं तर आलंच नाही म्हणे असं.
दिसतं ते.
असं इतकं भारी आलं म्हणे. आम्ही पण टाकलं म्हणे धान्य. अहो म्हटलं मी 2 पुड्या आणल्या आणि घरातल्या एवढं टाकलं.
एवढं टाकलं.
हा, असं. 3-4 जणी आलत्या त्या. छान आलं म्हणे तुमचं.
ठीक आहे.
देवीची करायची का गणपतीची?
ती दुर्घट देवी दुर्गा.
नाही, एक गणपतीची करू आधी.
हा.
आणि
नाही, देवीची करू ना आपण, मग ती शेवटी. हा.
दुर्गे
दुर्घट भारी तुझ संसारी, अनाथ नाथे अंबे करुणा विस्तारी, वारी वारी जन्म मरणाचे वारी,
हारी पडलो आता संकट निवारी. जय देवी जय देवी महिषासुरमर्दिनी, सुरवर ईश्वर वरदे तारक संजीवनी. जय देवी जय. त्रिभुवने पाहता दैत्य लागे, सारे जमले परंतु न बोले काय. हरी वाट पडले प्रवाही, ते तू भक्ता लागे सावसलवलाई. जय देवी जय देवी महिषासुरमर्दिनी, सुरवर ईश्वर वरदे तारक संजीवनी. जय देवी जय. प्रसन्न म्हणजे प्रसन्न होशी निर्दासा, पहिल्यापासून सोडी दुःखापासून सोडी सोडी भोगाचा. अंबे तुझ वाचून कोण पुरे नासा, नरहर तन्मय झाला पदपंकजे. जय देवी जय देवी महिषासुरमर्दिनी, सुरवर ईश्वर वरदे तारक संजीवनी. जय देवी जय देवी.
गणपती.
सुख करता
दुःखहर्ता वार्ता विघ्नाची, दुर्वी पूर्वी प्रेम कृपा जयाची, सर्वांगी सुंदर ओट शेंदुराची, कंठी झळके माळ मुक्ता फळाची. जय देव जय देव जय मंगलमूर्ती, ओ श्रीराजमूर्ती, दर्शन मात्रे मन सरणे मात्रे मन कामना पूर्ती. जय देव जय देव. रत्न खचित परा तुझ गौरी कुमरा, चंदनाची ओटी कुमकुम केशरा, हिरे जडित मुकुट शोभतो भरा, रुंजणुती रूपुरे चरणी घागरिया. जय देव जय देव जय मंगलमूर्ती, ओ श्रीराजमूर्ती, दर्शन मात्रे मन सरणे मात्रे मन कामना.
पूर्ती जय देव जय देव. लंबोदर पीतांबर फणीवर भंगणा, सरस तोंड वक्र तुंड त्रिनयना, दास रामाचा वाट पाहे सदना, संकटी पावावे निर्माणी रक्षावे सुरवर वंदना. जय देव जय देव जय देव जय देव जय मंगलमूर्ती ओ श्री राजमूर्ती, दर्शन मात्रे मन सरणे मात्रे मन कामना पूर्ती. जय देव जय देव.
दुसरं टाक नाही. कापूरच लावून नाही तर.
घाली लोटांगण वंदीन चरणं, डोळ्यान पाहिन रूप तुझे, प्रेमे अलंगीन आनंद पूजन भावे वाईन मने नमा. तमेव माता पिता तमेव, तमेव बंधु सखा तमेव, तमेव विद्या द्रविणं देव, तमेव सर्वं मम देव देव. कायेन वाचा मनसेन्द्रियैर्वा बुद्ध्यात्मना प्रकृतिस्वभावात् करोमि यद्यत् सकलं परस्मै नारायणायेति समर्पयामि. अच्युतं केशवं राम राम रायणं कृष्णदामोदरं वासुदेवं श्रीधरं माधवं गोपिकावल्लभं जानकी नायकं रामचन्द्रं. हरे राम हरे राम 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 हरे हरे, हरे कृष्ण हरे कृष्ण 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 हरे हरे, हरे राम हरे राम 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 हरे हरे, हरे कृष्ण
हरे कृष्ण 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 हरे हरे. अजून टाक नाही कापूर एक गोळी. वीस वीस करेल कापूर. थोडीशी घे हातात तांदूळ. सदा सर्वदा योग तुझा घडावा, तुझे कारणी देह माझा पडावा, उपेक्षू नको गुणवंता अनंता, प्रभू नायका मागणे आता. ज्या ज्या स्थळी मन जाय माझे, ज्या ज्या स्थळी निजरूप तुझे, मी ठेवितो मस्तक ज्या ठिकाणी, तेथे तुझे सद्गुरु पाय दोन्ही. जय जय रघुवीर समर्थ.
छान आता आमची व्यवस्थित आरती पण झालेली आहे. छान सगळं आणि खूप प्रसन्न वाटतंय. आज आठवी माळ आहे. नाही बघता बघता छान दिवस निघून गेले, पटपट दिवस पण चालले, पण पाऊस काय थांबत नाही आणि आम्हाला काय ऊन बघायला मिळत नाही. असं झालं. आता आम्ही ऊन कधी बघू असं झालंय, कारण की आता खूप प्रतीक्षा करतोय उन्हाची बघायची, ऊन पण दिसत नाही आम्हाला, नुसता पाऊस दिसतो, उठला का पाऊस. तर छान आता पूजा झालेली आहे आमची.
अजून घेतलं नाही सगळं त्याच्यामध्ये.
हां, हो हो
हं. माझ्या ह्याच्यात एक फोटो काढते का?
हो मग.
माझ्या ह्याच्यात फोनमध्ये.
हां, हो हो. तर बघा छान आमची पूजा झाली, फुलोरा झाला, कडक म्हणजे सगळ्या कडकण्या वगैरे झाल्या, मस्त फुलोरा लावला आम्ही. आई नेहमी तिथेच आम्ही आहे आटवायला छानपैकी, तिथे सगळं अटकवलं, पूजाही छान झाली, आरती छान झाली. आता पुढचे काम आम्ही करूच. आणि आजचा व्हिडिओ सुंदर असा एकदम सिम्पल होता. तुम्हाला माहिती आहे आम्ही सिम्पलच आहे, तर आमचं सगळं सिम्पलच असतं. आणि तुम्हाला वाटत असेल आज उभं राहून आम्ही काहीच केलं नाही, म्हटलं आज आम्ही सगळं बसूनच आरतीही केली असेल. तुम्हाला वाटत असेल कदाचित आम्ही आरती बसून केली, कारण की ना शूट करायला इथे स्टँड वगैरे काहीच नाही आहे. आणि हे जे मी स्टँड लावलं ते एकदम छोटं आहे एवढंच, तर म्हणून मी असं ठेवले. तर तुम्हाला कदाचित वाटत असेल आम्ही बसून आरती केली, तर काही अशा काही गैरसमज करू नका. ह्या बसलेल्याच होत्या, कोणी शूट घ्यायला नाही, पण मला दाखवायचं होतं तुम्हाला आम्ही आरती वगैरे करतो हा नाही, तर म्हणून मग आम्ही बसूनच केली.
हो.
तर छान असं सुंदर सगळं झालेलं आहे आमची पूजा सगळी. तर आजची आठवी माळ आहे, तर ना एकत्र आले ना आई माळ, सातवी आणि आठवी, तर दोन्ही माळी एकत्र आलेले आहे.
हो. हो.
तर जसं पाहिलं तर आपण आज सातवी म्हणता येईल, आठवी म्हणता येईल.
हो, एकत्र आल्यामुळं असं होऊन जातं ते.
हां, एकत्र झालेले आहे.
हां. हं.
तर छान असे नवरात्राचे दिवस चालू आहे आपले, सुंदर असं प्रसन्न वातावरण चालू आहे. आणि कुठे मंदिरात पण जाता येत नाही आम्हाला, कारण खूप पाऊस चालू आहे. तर कालिकेत आम्ही म्हणजे तुम्हाला सांगते खरंच, जत्रेत आम्ही इतकं जात असतो, कालिकेला जातो सकाळी पहाटे उठून, पण पाऊस काय आम्हाला हे करू देत नाही, बाहेर निघू देत नाही.
जाऊ देत नाही. खूप पाऊस.
तर सुंदर असा आपला आजचा सिंपल कडकण्याची रेसिपी तुम्हाला कशी वाटली, रेसिपी म्हणता येईल किंवा आमचा फुलोरा म्हणता येईल, कसा वाटला, आमच्या पद्धतीने केला येतो, तर कसा वाटला कमेंट सेक्शनमध्ये नक्की सांगा.
हो. केला. हो.
आमच्या व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा.
लाईक करा, शेअर करा, हेच करा.
भेटू नेक्स्ट व्हिडिओमध्ये, तोपर्यंत Bye bye.
बाय. <laughs>
<laughs> जय माता दी, जय तुळजा भवानी माते की जय.
जय माता दी आणि माता की जय.
Bye bye.